शहा सुनो शिव शहंशाह मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागर समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळ समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, ज्याचं काळीज सह्याद्री, त्याला शिवशंभूंचा अभिमान, त्याला शिवशंभूंचा अभिमान. मराठ्यांच्या घरात ज्याचं पहिलं स्थान, कृपावंत आहे दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं सभ्य देखणं उदयास आलं, त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. परमुलखात राहून स्वराज्याचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारल्याशिवाय राहत नाही, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पित्यांनी निर्माण केलेलं स्वराज्याचं रक्षणच नाही तर पित्यांनी निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीने वाढवले आणि ते म्हणजे आपले शिवशंभूराजे. नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावू जगी, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे काम करणारे संत तुकोबाराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचे व रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, ते म्हणजे संत गाडगे बाबा, ज्यांच्यामुळे मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षणाची संधी मिळाली. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, त्या म्हणजे सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. प्रथमतः मी या सर्व महामानवांना अभिवादन करते. आयुष्यातील प्रत्येक क्षण आठवणीत राहतात असे नाही, तर काही क्षण विसरून सुद्धा आठवणीत राहतात. आणि आजचाच तो क्षण. आजच्या दिवशी 16व्या शतकात एक तेजस्वी तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सले चौघडे वाजू लागले, एक आरोळी थेट त्या सह्याद्रीच्या कोपऱ्यात दुमदुमली. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांच्या तलवारी जन्मला, दुष्टांच्या संवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आधी येथे न जन्मले कोठे, झुकवली त्या हिमालय आम्ही भुजतो शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची फरे, जातीवंत हृदयात धडकतायत आमच्या आऊसाहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. आजही शिवशंभू राजे आठवलं की डोळ्यातले अश्रू आपोआपच ढाळतात. आणि म्हणूनच तर म्हणते, जिथे पडती आमची पावले त्याच इतिहासाच्या वाटा, वाकत नाही पण मोडणारे नाही मराठा. परंतु मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? आपण एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो, परंतु मरेन पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तो मराठा, मग तो कोणत्याही जातीचा असो किंवा कोणत्याही धर्माचा असो. आज आपण या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत, पण जयंती का अशी कशी साजरी करावी हा फार मोठा मुद्दा आहे. जयंती सर्वांच्याच साजऱ्या होतात का? आपल्या पण होणार आहेत का आपण मेल्यावर? अहो, जयंत्या त्यांच्याच साजऱ्या होतात जे जनतेसाठी बनले, रयतेसाठी बनले. जयंती त्यांच्याच साजरे होतात जे रयतेसाठी बनले, जनतेसाठी बनले. शिवरायांनी तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या क्रूर काळात दूर एक सौदामिनी गडगडली, त्यात दुधविक शिवराय नामक झुंजबाज जन्मले. पुढे ते छत्रपती बनून स्वराज्याचे तारे झाले. पुढे ते छत्रपती बनून स्वराज्याचे तारे झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, लाज आपल्यातील गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यातील दुर्गुणांची बाळगा. दुर्गुण काढून टाकले पाहिजेत व राष्ट्रहित जपले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आणि आजकालच्या मावळ्यांनी काय आदर्श घेतला होता त्यांचा? आजकालची बहुतांश तरुण कार्टी 31st रात्री गडकोट किल्ल्याच्या पायथ्याशी दर्टी मनाने जर का पार्टी करत असतील ना, तर त्यांची घरटी सुरक्षित राहतील का हो? हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्यात, या अंतकरणातून या हृदयातून शिवरायांना साद घालावी, हाक मारावी, म्हणावं, सांगावं, विचारावं की राजा कशी सांभाळली अत्याचार धारण तलवार? तुमचा हा मावळा पाण्याची तहान जशी पिऊन भागवतोय राजा. बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. महाराज, तुम्ही राज्य वेडे होता, तुम्ही स्वराज्य वेडे होतात आणि तुमचा हा मावळा पाण्याची तहान जशी बियर पिऊन भागवतोय. महाराज, तुम्ही उभारली रायगडावर शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघरात कळस आणि तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस. तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस. छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराजांच्या नावाने आज या महाराष्ट्राच्या भूमीला ओळखले जाते. परंतु आपण त्यांचे नाव कुठं दिलं? सिगारेटाच्या पाकिटावर, बिड्यांच्या बंडलावर. पण त्यांना विरोध करायचा तरी कसा हो कोणी? कारण जे विरोध करणार ना तेच पक्के बिड्या फुके असतात. हीच तर फार मोठी शोकांतिका आहे. जसे जिजाऊंनी संस्कार शिवरायावर केले तसे आपली माय लेकरांवर करत नाही. म्हणून टेन्शन आलं, कर आत्महत्या. पेपर अवघड गेला, कर आत्महत्या. बायकोने त्रास दिला, कर आत्महत्या. नवऱ्याने छळलं, कर आत्महत्या. अरे झालंय का आजकालच्या पिढीला? त्या काळी शिवरायावर संकट आले नाही मग त्यांनी आत्महत्या केल्या का? तर त्यांनी प्रत्येक गोष्टीतून मार्ग काढला, मार्ग काढला व तर तेव्हा आपल्याला हे हिंदवी स्वराज्य मिळाले. तेव्हा आज गोठ्यातली गाय व घरातली आई सुरक्षित आहे. मग आपण आत्महत्या करणं हा योग्य निर्णय आहे का? पूर्वी प्रथा असायची, प्रत्येक दरबारात नाचगाणी व्हायची. परंतु माझ्या राजांच्या दरबारात कधी नाचगाणी झालीच नाही. तर प्रत्येक स्त्रीला माता भगिनींचाच दर्जा दिला जायचा, प्रत्येक स्त्रीला माता भगिनींचाच दर्जा दिला जायचा. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.